परभणनी के एक न्यूज महाराष्ट्र जिला गर्भवती मात मृत्यू डॉक्टर हलगर्जीपना महिलाईक आक्रोश परभि शहर गौतम नगर येथील रहीवासी रूपाली अजित या गर्भवती महिला परभणी जिहा शासकीय स्त्री रुग्ण कर

महिला रुग्णालयात मामाच्या मुलाच्या मिसेसला ॲडमिट केलं त्यानंतर साडेतीन वाजता डिलिव्हरी झाली सिझर सिझरिंग झाली त्यानंतर सिच्युएशन चांगली होती थोडं गुलू धरल्यानंतर रुपाली बोलायला लागली ला ला थोडंसं बोलली नंतर तिला थंडी वाजायला आली त्यानंतर स्टाफला आणि डॉक्टरांना सांगितलं की बाबा तिला थंडी वाजून येईल ते म्हणजे सिझरमध्ये होतच आहे पायाला मुंग्या मुंग्यायलात ते म्हणले ते होणारच आहे त्याच्यानंतर तिच्या पायाला मुंग्या आणि हे खूप वाढलं अंग खूप थंड झालं यांनी सात ते आठ वेळेस डॉक्टरांना आणि स्टाफला सांगितलं की बाबा थ अंग खूप थंड झालं तरी त्यांनी खूप दुर्लक्ष केलं डॉक्टर आणि स्टाफच्या हलगर्जीपणामुळे एका मुलीचा अमानुषपणे बळी गेला त्याच्यानंतर त्यांनी तिथून काहीच न सांगता प्लेटलिस्ट वाढल्या हे कारण सांगितलं ब्लड टेस्ट केलीच नाही आणि डॉक्टर सांगायलेत की याच्या प्लेटलेस्ट दीड ला हज दीड लाखावरून सत्तावीस हजारावर चाल्या निव्वळ म्हणजे असे उडवाउडीचे उत्तरे डॉक्टर देऊ लागले त्याच्यानंतर त्यांनी काहीच न सांगता म्हणजे रुग् महिला रुग्णालयातून इकडं इकडं शिफ्ट केलं जिल्हा रुग्णालयात त्यानंतर का बी पी हाय झाला बी पी हाय झाल्यानंतर एक इंजेक्शन ज्याचा पॉवर काय पंधरा हे असतंय तर ते वीस पॉईंटपर्यंत केला त्याच्यानंतर खूप इंजेक्शन दिले आणि इंजेक्शन इन इन्फेक्शन झालं हाताला एक पूर्ण इन्फेक्शन झालं नंतर तिची दातखिळी बसण्यात आली आणि डॉक्टरने तिला वेंटीवर चढवतोत आम्ही असं म्हणून सांगितलं आम्हाला व्हेंटीवर चढवल्यानंतर डॉक्टरांनी पंधरा मिनटात आम्हाला सांगितलं की बाबा आता हिची हार्टबीट काम करत नाहीत ही मयत झालेली आहे ह्याच्यामध्ये पूर्ण डॉक्टर आणि स्टाफ ह्याचाच पूर्ण दोष आहे ज्यांनी त्यांनी जर एक घंटा आधी जर थोडी ट्रीटमेंट चालू केली असती तर ह म्हणजे ही घटना घडलीच नसती